राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. राज्यामध्ये ह्या राज्यातले जे काही मंत्री आहेत इतके मस्तावलेले मंत्री झालेले आहेत ना आता, ह्याचं कारण असं झालं आहे की ज्या मंत्र्यांवरती आरोप झालेले आहेत त्या मंत्र्यांवरती कुठल्याही प्रकारची कोणीही कारवाई करत नाही. आणि त्याचं कारण असं झालं आहे किंवा त्याच्यामुळं झालं आहे असं की ह्या मंत्र्यांवरती कुठल्याही प्रकारचा राज्यातल्या जनतेचा दबाव नाही आहे, त्यांना भीती नाही राहिली कशाची आणि कुठल्याही त्यांना सिनियर त्यांच्या मंत्र्यांची भीतीच राहिली नाही. कारण त्यांना माहिती आहे की आम्ही काही तिकडे गु खाल्लं तरी आपले सगळे आहेत सिनियर आपले सांभाळून घेतात, आपले त्याच्यामध्ये लोळतात. कृषी मंत्र्यांनी जे काही वादग्रस्त वक्तव्य केलेले शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये, या राज्यातल्या शेतकऱ्यांना मला सांगायचं आहे की तुमच्या अंगामध्ये तुमच्या मनामध्ये काय स्वाभिमान नावाचं काही गोष्ट शिल्लक राहिलेली का नाही? काय स्वाभिमान आहेत का नाही तुमच्याकडे? एक मंत्री उठतो आणि तो रोज काही ना काहीतरी बरळतो. ह्या मंत्र्याच्या जर मुसक्या पाठीमागच्या वेळेला जर आवळल्या असत्या, ह्याला जेलमध्ये टाकलं असतं, ज्या वेळेला कोर्टाने 2 वर्षाची शिक्षा सुनावली होती, गोरगरिबांची घरं लुटली या माणसानी खोटे डॉक्युमेंट दाखवून, सरकारच्या सदनिका हडपल्या, म्हणून नाशिक कोर्टाने 2 वर्षाची शिक्षा सुनावली या माणसाला, 50,000चा दंड लावला आहे. तुम्ही ह्या असल्या मंत्र्यांना जेलमध्ये डांबण्याच्या ऐवजी ह्यांना मोकाट सोडलेले आणि हे शेतकऱ्यांवरती आता उडायला लागलेत. परवा दिवशी त्या शेतकऱ्याचं अवकाळी पावसामुळे झालेलं नुकसान, त्या नुकसानीची पाहणी करायसाठी गेलेले, उपकार करायला आले ते आमच्यावरती, पाहणी करायसाठी हा माणूस त्या ठिकाणी गेलेला, कृषी मंत्री त्या ठिकाणी गेलेला. त्या ठिकाणी शेतकऱ्यांना सहानुभूती द्यायचं, त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं सांत्वन करायचं, धीर द्यायचा त्यांना, का त्यांच्या जखमेवरती मीठ चोळायचं? त्याच्यासमोर पडलेली तेवढी हजारो म्हणजे किलोची कॅरेट ते द्राक्ष, ते काही चांगले द्राक्ष नाही आहेत, अवकाळी पावसामुळे ते खराब झालेले द्राक्ष आहेत. आणि त्याच्यावरती हात ठेवून माजुरड्यापणामुळे माजलेल्या अवस्थेमध्ये शेतकऱ्यांची खिल्ली उडवणे. काय बोलतो हा मंत्री? हा मंत्री बोलतोय की शेतकरी कर्ज घेतल्यानंतर 10-10 वर्ष कर्जमाफी होण्याची वाट बघायची बघतो, आणि जर कर्जमाफी मिळाली की मग मात्र त्या पैशातनं शेतकरी आपल्या मुलाबाळांची लग्न करण्यामध्ये व्यस्त करतो, शेतीमध्ये पैसा इन्व्हेस्ट करत नाही. मग शेतकऱ्यांच्या मुलाबाळाची लग्न करायची नाही आहे, त्यांना मोकळं सोडायचं. आणि तुमचे बैल जे आहेत, तुमचे जे सांड तुम्ही पाळून ठेवलेले आहेत, ह्यांना कुठल्या देवाला भंडारा टाकून सोडायचे? अरे हरामखोरांना लाज वाटली पाहिजे. ज्या शेतकऱ्यांच्या शेतातनं पिकलेलं गू खातो का आपण? आपण एवढं आपल्याला अक्कल नाही आहे. आपण कोणाबद्दल बोलतो, काय बोलतो, कशाला आपण गर्वाने छाती ठोकून ठोकून फोडून सांगतो आमचे छत्रपती शिवाजी महाराजांच्या संस्काराचं हे विचारधाराचं सरकार आहे. असल्या मंत्र्यांना लगाम लावा, तात्काळ लगाम लावा. आणि मला शेतकऱ्यांना सांगायचं आहे, असल्या लोकांची चाटुगिरी करू नका. त्या व्हिडिओमध्ये समोर असणारे 10-15 शेतकरी मला मी समजू शकतो, मंत्री समोर असल्यामुळं त्या मंत्र्याच्या विरोधात जाऊन बोलता येत नाही आपल्याला, कारण त्यांचे जे चेले असतात ते त्या ठिकाणी ॲक्टिव्हपणा असतात, मंत्र्यांना खुश करण्यासाठी ते त्या ठिकाणी काहीही करू शकतात. जे पोलीस अधिकारी असतात त्या मंत्र्यांच्या दबावाखाली त्या ठिकाणी काही करू शकतात, म्हणून त्यांच्यासमोर तुम्ही ना बोलणं ते आम्ही समजू शकतो. पण त्याच्यानंतर शेतकऱ्यांमध्ये जर स्वाभिमान हा जिवंत असेल आणि शेतकऱ्यांना कष्टाची जर किंमत असेल, जे काही कष्ट करतात तर त्या कष्टाची किमतीची किंमत ह्या असल्या मंत्र्यांना विचारली पाहिजे, जाब विचारला पाहिजे, तुम्ही रस्त्यावरती उतरला पाहिजेत. जोपर्यंत तुम्ही स्वतःहून तुमचा स्वाभिमान जागा करत नाही ना तोपर्यंत तुम्हाला अशा प्रकारची गुलामीची वागणूक पुन्हा एकदा तुम्हाला भोगावी लागणार आहे. इंग्रजांचं सरकार, त्या मोगलांच्या सरकारासारखं हे सगळं चालू आहे. कोण शेतकऱ्यांना किंमत देते? आजपर्यंत सगळ्या लोक देतो शेतकऱ्यांची खिल्ली उडवत होते. जर हे सरकार शेतकऱ्यांच्या जीवावरती निवडून आल्यानंतर जर सरकार जर शेतकऱ्यांची खिल्ली उडवत असेल तर मग मात्र आमच्या शेतकरी बांधवांना जागं व्हावं लागेल, रस्त्यावरती उतरावं लागेल आणि अशा मंत्र्यांना जाब विचारावा लागेल. मस्तावलेले मंत्री आहेत सगळे, ह्यांची मस्ती ही शेतकरीच उतरवू शकतात. तुम्हाला साधी सिंपल गोष्ट सांगतो, बच्चू कडूंनी काल एक गोष्ट सांगितली. साध्या एका शेतकऱ्याच्या एका एकरामध्ये त्याचं 4 एकर शेती आहे, त्या 4 एकरामध्ये जर 4 क्विंटल सोयाबीन झालं तर एका क्विंटलला 4000 रुपये भाव आहे. 4 क्विंटलचे झाले 16,000 रुपये. परंतु तू 4 एकराची ती सोयाबीन पिकवण्याची आणि विकण्यापर्यंत जर तो सगळा खर्च काढला तर 4 माणसं जर कामाला त्या ठिकाणी लावली तर त्यांना 15,000च्या हिशोबाने 60,000 रुपये खर्च होतो पूर्ण 6 महिन्यामध्ये. 60,000 खर्च करून इन्कम किती आहे? 16,000 रुपये. का शेतकरी आत्महत्या नाही करणार? या कोकाटेंना मला विचारायचं आहे, तुम्हाला तर मंत्री म्हणून मला बोलायला लाज वाटते, कारण तुम्ही त्या पदाची तुम्ही पूर्ण पार त्या गटारात टाकून दिलं त्या पदाला तुम्ही. आपण कुठल्या पदावरती बसलोय, कुठल्या जबाबदारीवरती आपण काम करतोय, कुठल्या शेतकऱ्यांना आपण त्या ठिकाणी धीर द्यायला गेलोय, एवढी जर तुम्हाला त्या ठिकाणी किंमत राहिली नसेल आणि तुम्हाला जर विचार राहिला नसेल, येणाऱ्या काळामध्ये हे असंवेदनशील सरकार आणि यांचे मंत्री येणाऱ्या काळामध्ये असा भरपूर नंगानाच करणार आहेत, ह्याची तुम्ही आत्ताच समजून घ्या. पाठीमागच्या एवढ्या मंत्र्यांमध्ये जास्त काही काळ झालेला नाही नवीन सरकार येऊन, तरी देखील जर हे एवढी मंत्री मस्तावलेले असतील आणि अशा प्रकारची वक्तव्य करत फिरत असतील तर येणाऱ्या 5 वर्षाचा काळ कशा प्रकारचा असेल तुम्ही फक्त विचार करा. कशाला पाहिजे शेतकऱ्यांना तुमच्या भिकेची गरज नाही आहे. फक्त तुम्ही तुमची आपली आई आणि ही करायला पाहिजे, व्यवस्थित नीट करायला पाहिजे. कांदा निर्यात कशाला बंदी केली? जर कांदा निर्यात बंद केली नसतं तर आमच्या भारतातल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी कांदा बाहेर विकला असता ना. तुम्ही ह्या ठिकाणी बनलेल्या कुठल्याही फॅक्टरीमध्ये छोट्या मोठ्या गोष्टी तुम्ही निर्यात करता, शेतकऱ्यांचा माल निर्यात नाही करत. 4000 रुपये सोयाबीनला भाव देता आणि पाम तेल बाहेरून तुम्ही ऑर्डर करता.
या ठिकाणी महाराष्ट्रामध्येच नाही, पूर्ण देशामध्ये 70% भेसळयुक्त तेल, 70% भेसळयुक्त पदार्थ हे विकतायत, रोज सर्रास विकतायत, कोणाला त्याची काही फरक पडली नाही आहे. फूड डिपार्टमेंट झोपा काढते, मंत्री झोपा काढतात तर खालचे डिपार्टमेंट कशाला जागे होतील? पाठीमागच्या बऱ्याच काळापासून जर आपण एक गोष्ट बघितली तर काही गोष्टी जाणून बुजून केल्यासारख्या आपल्याला दिसतील. त्याच्यामध्ये या मंत्र्यांचे वक्तव्य देखील आपण विसरू शकत नाही आहे. संतोष अण्णा देशमुखांची हत्या झाली, त्याच्यानंतरचा हा काळ मीडियाने प्रचंड उचलून धरला आणि सरकारला धारेवर धरलं आणि या सगळ्या गोष्टींना डायव्हर्ट करण्यासाठी मग झटका आणि हलाल आला. आता कुठे गेला झटका आणि हलाल? आता गायब झाला. मग नंतर मल्हार झटका ते आलं, नंतर औरंगेची कबर आली, नंतर तो कोरटकर हरामखोर, त्याला बाहेर काढलं बिळातनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर त्यांच्याबद्दल बोलण्यासाठी, जेणेकरून राज्यातला राग मराठा समाज जास्त किंवा पूर्ण राज्यातली जनता आक्रमक होऊन वेगळ्या दिशेला हे विषय जाईल. सोलापूरकर त्याने गु खाल्ला, त्याच्यानंतर आता ह्या सगळ्या गोष्टी का नाही तुम्ही एकाही मंत्र्याला, एखाद्या मंत्र्याची आमदारकी देखील रद्द केली. या कोकाटेची आमदारकी देखील जाऊ शकते आणि त्याला 2 वर्षाची जेल देखील होऊ शकते. परंतु मला त्या कोर्टाला विचारायचं आहे, ज्या कोर्टाने, तुमच्याच कोर्टाने त्याच्यावरती ॲक्शन घेतली, त्याला शिक्षा केली, 2 वर्षाची शिक्षा दिली त्या कोकाटेला, जो आता कृषी मंत्री आहे, त्या कोकाटेला जेलमध्ये टाकायचं सोडून तुम्ही त्याच्यावरती मंत्रिपदाची जबाबदारी स्वीकारताय आणि त्या मंत्र्याची असली बेताल वक्तव्य. या मंत्र्याचा तात्काळ राजीनामा घेतला पाहिजे आणि याला आमदारकीवरनं देखील काढलं पाहिजे आणि याला जे 2 वर्षाची शिक्षा लागू केले त्या शिक्षेसाठी याला अटक केली पाहिजे. शेतकऱ्यांवरती उडवायला तुम्ही पाळलेत का असले सगळे मंत्री? शेतकऱ्यांचा अपमान करता. अरे ज्या शेतकऱ्यांनी तुम्हाला लॉकडाऊनमध्ये सांभाळलं, आत्तापर्यंत सांभाळतोय, विचार करा फक्त या राज्यातल्या शेतकऱ्यांनी जर कुऱ्हाड आणि फावडं जर हातातनं सोडलं ना, काय खाणार तुम्ही? कंपन्यातलं ऑइल पिणार, ग्रेस खाणार, काय खाणार? मशनीचे सगळे ते चाटून खाणार? ज्याच्या जीवावरती जगतोय त्याच्या थाळीमध्ये तर थुकायचं काम करू नको. अशा बेताल वक्तव्य करणाऱ्या लोकांना ना शेतकऱ्यांनी धडा शिकवणं गरजेचं आहे. काय झाले माहिती आहे का? पाशवी बहुमत मिळाले आणि त्या पाशवी बहुमताच्या आनंदामध्ये हे मंत्री इतके इतके अति करायला लागलेत की ह्यांना ह्यांची जागा दाखवण्यासाठी पुन्हा एकदा या राज्यातल्या बळीराजाला शस्त्र उगारावं लागेल. पुन्हा एकदा या राज्यातल्या जनतेचा स्वाभिमान उफाळून आला पाहिजे. आपण काही शंड नाही आहेत आपले, आपण दिवस रात्र काबाड कष्ट करतो, कुणासमोर भीक नाही मागत. आणि हे कर्जमाफीची भीक शेतकऱ्यांना मागितली, सत्ता मिळण्यासाठी चाटुगिरी केली होती तुमच्याच पक्षाच्या नेत्यांनी. अजित पवारांनी सांगितलेला, तुमच्या मॅनिफेस्टोमध्ये लिहिलेलं शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. परवा दिवशी बारामतीमध्ये सांगताय की सरकारकडे पैसा नाही आहेत, आता तुम्ही शेतकऱ्यांनी पैसे भरा.
मग तुम्हाला तिथं मॅनिफेस्टोमध्ये तुम्हाला काय लिहायला काय तुम्हाला काय हे कोण आलेलं सांगायला तिथं शेतकऱ्यांची कर्जमाफी करू म्हणून? फसवणूक केली म्हणून अजित पवारांवरती देखील गुन्हा दाखल करायला पाहिजे की मॅनिफेस्टोमध्ये तुम्ही सांगितलं की शेतकऱ्यांची कर्जमाफी करू आणि नंतर सांगता की मी शेतकऱ्यांनी कर्ज भरायला पाहिजे, कर्जमाफी करायला राज्याकडे पैसा नाही आहे. आणि वरून त्याचं क्लॅरिफिकेशन काय देतात, मी मॅनिफेस्टोमध्ये तर लिहिलेलं आहे पण मी कुठल्याही भाषणामध्ये बोललो नाही. मग मॅनिफेस्टोमध्ये काय भेळपुरीला विकायला दिलं होतं का ते? लाजा वाटल्या पाहिजेत रे तुम्हाला, लाजा वाटल्या पाहिजेत. ज्या जनतेच्या जीवावरती निवडून आला तेवढा पाचवी बहुमताने त्यांच्यावरतीच मुतायला लागलात का वरटांग करून? तुम्ही जेवढा अन्याय कराल ना तेवढ्या तुमच्या सरकारचे दिवस कमी होतील, एवढं मात्र निश्चित आहे. कारण या राज्यातल्या तुम्ही कुणाच्याही नादी लागा, शेतकऱ्यांच्या नादी लागू नका. याच बळीराजाच्या हातामध्ये एवढी ताकद आहे ना, तुमचा एक खासदार ते तुमचे 400 खासदारांपर्यंत न्यायची ताकद या शेतकऱ्यांमध्ये आणि 400वरनं एकवर आणायची ताकद देखील शेतकऱ्यांमध्ये. फक्त तुम्ही माजायचं बंद करा, माजू नका. तुमचं समलिंगी सरकार आहे. तुम्ही जी तिघांची लग्न केलेत ना, समलिंगी लग्न केलेले आहेत, त्यामुळे एकानं गु खायचा, दुसऱ्याने त्याचं सारवण करायचं आणि तिसऱ्याने येऊन माफी मागायची. त्या महिला आयोगाच्या ज्या अध्यक्ष आहेत आदरणीय माननीय सन्माननीय रुपालीताई चाकणकर, त्यांना 2 प्रश्न विचारले, 3 प्रश्न विचारले ॲक्च्युली परवा दिवशी, काल की परवा दिवशी. कोकाटेंबद्दल 2 विचारले आणि विरोधकांवरती 1 विचारला. कोकाटेंच्या दोन्ही प्रश्नावरती मला उत्तर मला माहिती नाही, माझ्याकडे त्याबद्दलची माहिती नाही आहे. एकदम सोज्वळपणाने या 2 प्रश्नांची उत्तरं दिली की मला त्या संदर्भात काही माहिती नाही. तुमच्या पक्षाचा एक मंत्री, या राज्याचा एक मंत्री सरकारमधला शेतकऱ्यांबद्दल गरळ ओकतो, भुंकतो शेतकऱ्यांवरती, आणि तुम्ही बोलताय की तुमच्या मंत्र्यांनी काय गरळ ओकले त्याच्याबद्दल तुम्हाला माहीत नाही, परंतु विरोधकांवरती प्रश्न विचारल्याबरोबर तुम्ही तात्काळ उत्तर देता, त्याच्यावरती बरोबर तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत. तुम्ही तुमच्या स्वतःचे मंत्री काय करतात त्याच्याबद्दल काय माहिती नाही आपल्याला. मूर्ख बनवताय राज्यातल्या जनतेला. ह्या कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, खरं तर हा व्यक्ती जेलमध्ये असायला पाहिजे, पण मला त्या न्यायालयाला सांगायचं, मगाशी मी बोलता बोलता विसरलो, ज्या न्यायालयाने यांना 2 वर्षाची शिक्षा सुनावली त्याच न्यायालयाचं असं म्हणणे नंतर की त्या व्यक्तीला शिक्षा जरी झाली असली तरी मंत्रिपदावर आपल्याला ठेवावं लागेल, आमदारकी ठेवावी लागेल का, तर जर पुन्हा निवडणूक लागली तर त्या ठिकाणी जनतेचा पैसा वेस्ट होणार आहे, वाया जाणार आहे. अरे मग आता कुठं जनतेचा पैसा चालला आहे? ह्या कृषी मंत्र्याला मला विचारायचं आहे, ज्या शेतकऱ्यांनी 10-10 वर्ष कर्जमाफीची वाट बघितली आणि कर्जमाफी मिळाल्यानंतर आपापल्या मुलांची लग्न केली, त्यांच्या मुलाची लग्न झाली, मग तुमच्या मुलं काय, तुमच्या मुलांची काय, त्यांच्यावरती भंडारा टाकून सोडले का त्यांना, सांड झालेत का ते? हां, तुमच्या मुलाची लग्न तुम्ही 50-50 कोटी रुपयांमध्ये करता, 100-100 कोटी रुपये खर्च करता, कुणाचा आला पैसा, कुणाच्या बापाने कमवून आणला हा पैसा? शेतकऱ्यांच्या, गरिबाचा, गोरगरिबांचा पैसा आहे ना तो. कुठनं आला एवढा तुमच्याकडे पैसा? एक आमदार साधा या वेळेला एक 5 टर्मला 5 वर्षामध्ये पूर्ण त्याच्याकडं 100 कोटीची संपत्ती तयार करतो. कुठून संपत्ती तयार करतो एवढी? कुठल्याही अधिकाऱ्यामध्ये एवढी हिंमत नाही की एखाद्या आमदाराची, मंत्र्याची चौकशी, संपत्तीची चौकशी करायला पाहिजे. कारण त्यावेळेला हे सगळे संपत्ती, ज्यावेळेला संपत्तीचा विषय येतो ना, त्यांच्या पगारवाढीचा विषय येतो, त्यावेळेला हे सगळे सत्ताधारी आणि विरोधक हे सगळे एकत्र होतात. 24% वाढ केली खासदारांच्या पगारामध्ये, भीक लागलेली त्या खासदारांना. या मस्तावलेल्या मंत्र्यांबद्दल तुमचं काय मत आहे? ह्यांच्या खरं तर मंत्रिपद तर सोडा, आमदारकी देखील रद्द कायद्याने होऊ शकते यांच्यावरती जी कारवाई झाली त्याच्यावरती. कुणी यांच्यावरती पांघरून घातले, कुणी यांना यांचं पांघरुणामध्ये घेतलंय आणि बोकांडी घेऊन फिरतायत? कमेंट करून नक्की सांगा. या मस्तावलेल्या मंत्र्यावरती कुठली कारवाई व्हायला पाहिजे? राज्यातली जनता खरं तर पेटून उठणार आहे का, ते देखील कमेंट करून सांगा. बाकी आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.